नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महापरिनिर्वाण दिनानिमित्त हृदयाला भिडणारे एक जबरदस्त भाषण. डोळ्यांमधून कोसळणाऱ्या आसवांना आज मुभा आहे. डोळ्यांमधून कोसळणाऱ्या आसवांना आज मुभा आहे, कारण बाबासाहेब तुमच्यामुळेच मी आज स्वाभिमानाने उभा आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण एका तेजस्वी व्यक्तिमत्वाच्या स्मृतिदिनानिमित्त येथे जमलो आहोत. आज भारतीय संविधानाचे शिल्पकार, अंधकाराला छेद देणारे महामानव, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. 6 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेबांनी या जगाचा निरोप घेतला, परंतु त्यांच्या विचारांची ज्योत आजही आपल्या भारताला प्रकाश देत आहे. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार कोणाला प्राप्त करून दिला तर ते बाबासाहेबांनीच. त्यांच्या संघर्षामुळेच आज आपण शिक्षित होण्याचा, ज्ञानाच्या आधारे उभं राहण्याचा आणि संविधानिक हक्कांचा लाभ घेण्याचा अभिमान बाळगू शकतो. बाबासाहेबांचे आयुष्य हे केवळ एका व्यक्तीचे आयुष्य नव्हते, ते एका मोठ्या क्रांतीचे नाव होते. अस्पृश्यतेच्या काळ्या सावल्या ज्या समाजाला कुरतडत होत्या, त्या सावल्या दूर करण्यासाठी बाबासाहेबांनी केलेला संघर्ष एखाद्या पर्वतासारखा भक्कम होता. शिक्षण हा परिवर्तनाचा एकमेव मार्ग आहे हे त्यांनी सिद्ध करून दाखवले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा त्यांचा मंत्र आजही तितकाच प्रभावी आणि प्रेरणादायी आहे. महापरिनिर्वाण दिन हा केवळ शोकाचा दिवस नाही, तो त्यांच्या कार्याची आठवण करून देणारा आणि त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन पुढे जाण्याचा दिवस आहे. बाबासाहेबांनी दिलेलं भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठं आणि सर्वसमावेशक संविधान आहे. प्रत्येक नागरिकाला समानतेचा अधिकार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्मस्वातंत्र्य आणि न्याय मिळवून देणारे हे संविधान म्हणजे बाबासाहेबांचे अमूल्य यज्ञकुंड आहे. आजच्या या दिवशी आपण त्यांच्या स्मृतीला आदरांजली वाहताना एक संकल्प करूया. आपल्या समाजातील अन्याय, विषमता आणि अज्ञान दूर करण्यासाठी आपण शिक्षणाची मशाल हातात घेऊन पुढे चालत राहूया. संविधानिक मूल्यांची रक्षा करूया. जात, धर्म, भाषा, प्रांत यांच्या भिंती मोडून एकतेने आणि बंधुभावाने जगण्याचा संकल्प करूया. बाबासाहेबांनी आयुष्यभर सांगितले, मनुष्य महान जन्मामुळे नव्हे तर कृतीमुळे महान होतो. म्हणूनच आपणही आपल्या कृतीतून बाबासाहेबांच्या आदर्शांना समर्थन करणे आवश्यक आहे. आजचा दिवस आपल्याला आठवण करून देतो की समाज परिवर्तन ही एक अखंड यात्रा आहे आणि या यात्रेचा दिशादर्शक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार.
शेवटी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करताना एवढंच सांगू इच्छितो की त्यांची देहाची उपस्थिती संपली असेल, पण त्यांचे विचार, त्यांची क्रांती, त्यांचे स्वप्न हे सदैव जिवंत आहे, जिवंत राहील आणि पिढ्यांना प्रेरणा देत राहील. जय भीम, जय भारत.